जन्मोजन्मी आम्ही बहु पुण्य केले,
रामकृष्ण हरी मंडळी, संत तुकाराम महाराज कायम आपल्या मुखामध्ये त्या विटीवरच्या मालकाचं नाव घ्यायचे. कायम त्यांच्या मुखामध्ये त्या पांडुरंगाचं, विठ्ठलाचं नाव असायचं. पांडुरंग हरी देवा पांडुरंग हरी, पांडुरंग हरी देवा पांडुरंग हरी, पांडुरंग हरी देवा पांडुरंग हरी, पांडुरंग हरी देवा पांडुरंग हरी. अशा प्रकारे सतत त्या देवाच्या नावाचं भजन त्यांच्या मुखामध्ये असायचं. आणि ही गोष्ट एका ब्राह्मणाला समजली. तेव्हा तो ब्राह्मण संत तुकाराम महाराजांच्याकडे आला आणि महाराजांना म्हणाला की तुकोबा, तुमची जीभ एवढी त्या देवाच्या नावामध्ये रमलेली आहे, सतत तिच्या मुखामध्ये त्या विठ्ठलाचं नाव आहे, पांडुरंगाचं नाव आहे, तुमची जीभ नक्की कसली आहे ते तरी दाखवा, असं तो ब्राह्मण संत तुकाराम महाराजांना बोलला. तेव्हा संत तुकाराम महाराजांनी आपली जीभ बाहेर काढली, तोंड आकारलं. तेव्हा तो ब्राह्मण पुढे झाला. त्याने तुकाराम महाराजांचे केस घट्ट एका हाताने पकडले आणि एका हाताने जीभ पकडली आणि ती जोरात हिसका देऊन ओढली आणि ती जीभ चिमटीमध्ये ओढून धरली. आणि तो ब्राह्मण संत तुकाराम महाराजांना बोलला की आता कशी तुमची जीभ त्या विठ्ठलाच्या विठेवरच्या मालकाचं नाव घेते ते बघूया. तुम्ही म्हणताना सतत माझी जीभ त्या विठ्ठलाच्या नामस्मरण नामस्मरणामध्ये, त्या पांडुरंगाच्या नामस्मरणामध्ये रमलेली आहे, घ्या बघू आता त्या विठीवरच्या तुमच्या मालकाचं नाव, असं तो ब्राह्मण बोलला. आणि काय आश्चर्य मंडळी, एक चमत्कार घडला. काय चमत्कार घडला, नक्की काय प्रसंग आहे ते आता आपल्याला व्हिडिओमध्ये बघायचं आहे. व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. तर चला मंडळी, हा प्रसंग सांगायला तुम्हाला सुरुवात करतो. संत तुकाराम महाराज वेदांचा अर्थ मराठी भाषेमध्ये लिहित आहेत अशी माहिती सर्वदूरपर्यंत पसरलेली होती आणि ही माहिती काशीमध्ये असणाऱ्या रामेश्वर शास्त्रींना समजली. रामेश्वर शास्त्री अतिशय विद्वान माणूस, चारही वेद त्यांचे मुखोद्गत अगदी पाठ होते, वेदशास्त्र पुराण याचा अभ्यासक होते. आणि त्या रामेश्वर शास्त्रींनी ठरवलं की संत तुकाराम महाराज कोण आहेत, वेदांचे अर्थ अभंगाच्या रूपाने मराठी भाषेमध्ये सादर करणारा हा कोण माणूस आहे. आणि काय मंडळी, ते रामेश्वर शास्त्री काशीहून चालत देहूकडे संत तुकाराम महाराजांना भेटायला येऊ लागले. चालत चालत मुक्काम करत ते देहूच्या दिशेने येत होते आणि असंच सकाळी ते देहूमध्ये येऊन पोचले. देहू गावामध्ये दिसेल त्याला विचारू लागले, इथे तुकाराम बुवा कोण आहेत, इथे तुकाराम महाराज कोण आहेत? परंतु मंडळी, देहू या गावामध्ये संत तुकाराम महाराजांना कोणीही महाराज म्हणत नव्हतं. ज्यांची गाथा पाण्यावरती तरली, ज्यांनी मूर्तीमधून विठ्ठलाला बाहेर काढलं आपल्या अभंगाच्या वाणीनं, त्या तुकाराम महाराजांना कोणी देहूमध्ये महाराज म्हणत नव्हतं, वेडा तुकाराम असं म्हणायचे.
आणि असंच ते रामेश्वर शास्त्री देहूमध्ये आलेले आहेत आणि लोकांना विचारत आहेत की तुकाराम बुवा कुठे आहेत, तुकाराम महाराज कुठे आहेत. तेव्हा एका व्यक्तीनं त्यांना तुकाराम महाराजांचं घर दाखवलं. रामेश्वर शास्त्री तुकाराम महाराजांच्या घरी गेले. अंगणामध्ये दोन तीन लहान लेकरं खेळत होती. ते रामेश्वर शास्त्री त्या लेकरांना विचारत आहेत की ए पोरांनो, तुकाराम बुवा कुठे गेले म्हणायचे. तेव्हा त्या मुलांनी सांगितलं की तुकाराम महाराज बाहेर शौचास गेलेले आहेत. कुठे गेलेले आहेत ती मला सांगा आधी. तेव्हा त्या लेकरांनी सांगितलं की शास्त्री बुवा, तुकाराम महाराज शेतामध्ये शौचास गेलेले आहेत, म्हणजेच तुकाराम महाराज शेतामध्ये संडासला गेलेले आहेत. त्या लेकरांनी ज्या दिशेने तुकाराम महाराज गेलेले आहेत ती दिशा रामेश्वर शास्त्रींना दाखवली. आता तुकाराम महाराज यायला तरी घरी वेळ लागेल म्हणून ते रामेश्वर शास्त्री स्वतः चालत शेतामध्ये त्या दिशेने जाऊ लागले. इकडे तिकडे तुकाराम महाराज कुठे दिसत आहेत का ते बघत होते. तेवढे त्यांच्या कानी एक स्वर पडले. भजनाचे स्वर होते ते, विठ्ठल नामाच्या भजनाचे, पांडुरंगाच्या भजनाचे. ते स्वर असे होते, पांडुरंग हरी देवा पांडुरंग हरी, पांडुरंग हरी देवा पांडुरंग हरी. अशा प्रकारे ते त्या विठेवरच्या मालकाचे भजनाचे स्वर रामेश्वर शास्त्रींच्या कानी पडले. आणि त्यांनी बघितलं तर एका झुडपाच्या बाजूला खड्ड्यामध्ये संत तुकाराम महाराज शौचास बसलेले आहेत आणि त्यांच्या मुखामधून हे त्या देवाचे विठ्ठलाच्या नावाचे स्वर बाहेर पडत आहेत. रामेश्वर शास्त्री हे बघून फार चिडले, पिसाळले आणि ओरडून म्हणाले, अरे तुक्या, स्वतःला थोडासा मोठा विद्वान समजतोस आणि अशा या अमंगळ अपवित्र जागी, या घाणेरड्या जागी तुझ्या मुखामध्ये त्या देवाचं नाव. तेव्हा तुकाराम महाराज बोलले, काय करू, माझी जीभ जसा मी विना खांद्यावरती घेतला तशी माझी जीभ त्या पांडुरंगाच्या नामामध्ये, त्या विठ्ठलाच्या नामामध्ये रंगलेली आहे. माझी मज वाचा झाली अनावर, असे तुकाराम महाराज बोलले. आता मात्र तो जो रामेश्वर शास्त्री आहे तो फार चिडला होता आणि तुकाराम महाराजांना बोलत होता की अरे तुला लाज वाटते का, या अपवित्र जागी, या घाणेरड्या जागी तू त्या पवित्र देवाचं नाव घेत आहेत. तेव्हा तुकाराम महाराज म्हणाले, खरंच शास्त्री बुवा, माझी जीभ जी आहे ती जीभ थांबतच नाहीये. शिंक जांभळी खोकला, म्हणजे शिंक जांभळी खोकला हे जे क्षण आहे तेवढे क्षण वाया जातात, नाहीतर कायम माझी जीभ त्या विठ्ठलाच्या, त्या पांडुरंगाच्या नामामध्ये रमलेली असते. तेव्हा शास्त्री महाराज म्हणतात, ते जे रामेचे रामेश्वर शास्त्री आहेत ते तुकाराम महाराजांना बोलतात की कसली आहे तुमची जीभ ते तरी दाखवा, कशी तुमची त्या देवाच्या नामामध्ये एवढी जीभ रंगलेली आहे, ती तुमची जीभ कशी आहे ते तरी दाखवा. असे ते शास्त्री बुवा म्हणाले. तुकाराम महाराजांनी जीभ बाहेर काढली आणि क्षणार्धामध्ये त्या दुष्ट रामेश्वर शास्त्रीने तुकाराम महाराजांची एका हाताने घट्ट केस धरले, एका हाताने ती जीभ धरली आणि टिचभर त्या जिभेला हिचडा दिला. ती जीभ जोरामध्ये ओढली आणि म्हणाले, बघा मंडळी, एका हाताने जीभ त्यांनी जोरात ओढून धरलेली, एका हाताने तुकाराम महाराजांच्या केस धरलेले, किती वेदना झाली असतील. आणि तो रामेश्वर शास्त्री आता तुकाराम महाराजांना बोलतोय की घे आता तुझ्या देवाचं नाव, तुझी जीभ एवढी त्या देवाच्या तुझ्या विठ्ठलाच्या नामामध्ये रमलेली आहे ना, कुठेही अपवित्र जागी सतत ती त्या देवाचं नाव मुखामध्ये घेते ना, आता घे तुझ्या त्या देवाचं नाव, तुझ्या जिभेला म्हणावं घे तुझ्या देवाचं नाव. आणि काय आश्चर्य मंडळी, चमत्कार घडला. तुकाराम महाराजाच्या रोमा रोमामधून विठ्ठल नामाचे बोल बाहेर पडू लागले, पांडुरंगाचं नाम बाहेर पडू लागलं, पांडुरंगाचं नाव बाहेर पडू लागलं. रोमा रोमातून म्हणजे मंडळी समजून घ्या, उन्हाळ्यामध्ये उन्हामध्ये गेल्यानंतर आपल्या शरीरावरती घाम येतो बघा, आणि घाम बाहेर येतो, त्याला असंख्य छिद्र आहेत आपल्या शरीराला, या त्वचेला, आणि या छिद्रामधून घाम बाहेर पडतो, त्याला रोम म्हणतात. आणि त्या रोमा रोमामधून त्या पांडुरंगाचं नाम घुमू लागलं. पांडुरंग हरी देवा पांडुरंग हरी, पांडुरंग हरी देवा पांडुरंग हरी, पांडुरंग हरी देवा पांडुरंग हरी. अशा प्रकारचे त्या तुकाराम महाराजांच्या अंगामधून स्वर बाहेर पडू लागले. त्या पांडुरंगाच्या नामाचं भजन ऐकू येऊ लागलं. एक दिव्य असा चमत्कार घडला. रामेश्वर शास्त्रीने तुकाराम महाराजांचे धरलेले घट्ट केस लगेच सोडले, जीभही सोडली आणि महाराजांच्या चरणी नतमस्तक झाला आणि म्हणाला, खरंच तुकाराम महाराज, तुमची जी लीला आहे ती अगाध आहे. तुम्ही साक्षात त्या ईश्वराचे रूप आहात. तुमचा अधिकार मोठा आहे, मला मोठ्या मनानं माफ करा, असे रामेश्वर शास्त्री तुकाराम महाराजांच्या चरणी झुकून बोलले. तुकाराम महाराजांनी त्यांना माफ केलं. आणि त्याच रामेश्वर शास्त्रींनी, मंडळी ध्यानात ठेवा, त्याच रामेश्वर शास्त्रींनी पुढे जाऊन संत तुकाराम महाराजांची आरती लिहिली. देहू गावातील सगळ्या ब्राह्मणांना एकत्र बोलवून आणले आणि सांगितले की तुकाराम महाराजांना तुम्ही त्रास देऊ नका, ते साक्षात ईश्वरी रूप आहेत. आणि तिथून पुढे मात्र तुकाराम महाराजांना कुणीही उपद्रव द्यायचा, त्रास द्यायचं थांबवलं. स्वतः त्या रामेश्वर शास्त्रींनी तुकाराम महाराजांची आरती लिहिली. असा हा महान प्रसंग, असा एक दिव्य प्रसंग आजच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला सांगण्याचा प्रयत्न केला. तर धन्यवाद मंडळी, भेटूया पुढच्या एखाद्या नवीन व्हिडिओसोबत. रामकृष्ण हरी, पांडुरंग हरी.